आता आपण interactive fill tool ची माहिती घ्यायची आहे, ज्याचा शॉर्टकट आहे जी. या मेनूमध्ये, फिलच्या मेनूमध्ये आपण जे काही ऑप्शन्स बघितले हे सर्व ऑप्शन्स या interactive fill tool मध्ये असतात. याच्यावर क्लिक करा आणि ज्याच्यामध्ये एलिमेंटमध्ये fill भरायचा आहे त्याला क्लिक करा. आता ह्याकडे वरती तुम्हाला सर्व प्रकार दिसतील, uniform fill, linear fill, radial fill, conical fill आणि इतर सर्व प्रकार दिसतील. यातला पहिला युनिफॉर्म fill आपण बघूया. युनिफॉर्म फिलवर क्लिक केलं आणि ह्या इकडे सगळी लिस्ट येते रंगांची आणि नावं. कुठला तुम्हाला हा समजा fill भरायचा असेल त्याच्यावर क्लिक केलं की तो fill भरला जाईल, किंवा दुसरा कुठला पाहिजे असेल हा बघा. याच्यानंतर लिनियर फिलला जाऊया. लिनियर फिलला गेल्यानंतर हे असे एक tool येते आणि या टूलमध्ये हा आहे फ्रॉम कलर डावीकडे आणि उजवीकडे हा पांढरा आहे, हा टू कलर. हा मध्ये एक उभी रेष दिसते त्याला मिड पॉईंट म्हणतात. मिड पॉईंट म्हणजे लाल रंग आणि पांढरा रंग हे जिथे एकत्र झालेले आहेत ती जागा होय. आता हा मिड पॉईंट ह्या इकडे दिसते वरती माझा पॉइंटर आहे तिकडे बघा, हा मिड पॉईंट पन्नास टक्के व्हॅल्यूला आहे, म्हणजे ह्या फक्त चौकोनाच्या मध्यावरती आहे. आता हा तुम्ही उजवीकडे सरकू शकता की या मिश्रणाची जागा पुढे पुढे सरकेल, लाल रंग आणि पांढरा रंगाच्या मिश्रणाची जागा. डावीकडे आणला तर या मिश्रणाची जागा अलीकडे येईल. पुन्हा मी तो मध्यभागी नेतो. हा आता पांढरा चौकोन आहे तो मागे घेतला तर त्याच्या पुढील भाग कंप्लीट पांढरा होईल. तसेच हा लाल चौकोन आहे तो पुढे ढकलला तर त्या लाल चौकोनापासून अगोदरची जागा ही पूर्ण लाल होऊन जाईल. म्हणजे मिश्रण हे पांढरा आणि लाल याच्यामध्येच होणार आणि पांढऱ्याच्या पुढचा भाग पांढरा राहणार आणि लालच्या मागचा भाग लाल राहणार. याच्यामध्ये आणि एक फायदा आहे की ही जी डायरेक्शन आहे ही आता डावीकडनं उजवीकडे आहे, पण ही डायरेक्शन मी कशी फिरवू शकतो हे बघा, ही अशी देखील करू शकतो किंवा आणि दुसऱ्या कुठल्याही प्रकारे करू शकतो. तर हा झाला interactive fill tool चा लिनियर fill. आणि तुम्हाला टू रंग बदलायचा असेल तर ह्या इकडे जाऊन हा टू रंग तुम्ही बदलू शकता. हा बघा. आता याप्रमाणेच आपण इतर fill बघूया. हा रॅडियल fill आहे, कॉनिकल fill आहे, स्क्वेअर fill आहे आणि त्याच्या पुढचे देखील टू कलर पॅटर्न हे बघा. आता ह्यामध्ये हे पॅटर्न मोठे असले तर ह्या इकडे क्लिक करून तुम्ही स्मॉल टाईलवर क्लिक करून लहान करू शकता. आणि ह्याच्यामध्ये ह्या जो त्याचं एक वेगळं tool दिसतंय याचा अर्थ असा आहे, हे जेवढं मोठं कराल तेवढ्या मोठ्या टाईल्स येत जातील आणि जेवढं लहान कराल तेवढं लहान टाईल्स येत जातील. आणि याच्यामध्ये देखील हा काळा रंग आहे, हा तुम्ही बदलून हिरवा करू शकता, हा पांढरा रंग आहे, हा बदलून तुम्ही लाल करू शकता. अशा प्रकारे कुठलेही याच्यामध्ये बदल करू शकता. त्याचप्रमाणे पुढे आहे फुल कलर पॅटर्न, हा पहा, याची देखील थेरी तीच आहे जी मगाशी तुम्हाला सांगितली. हे जसं हलवाल तसं तुम्हाला याच्यामध्ये बदल घडताना दिसेल. नंतर बिटमॅप पॅटर्न आणि या इकडे जाऊन बिटमॅप आता fill बदलण्याची सोय आहे. इकडे लहान मोठे बिटमॅप करण्याची सोय आहे. हे बघा, हे मोठे झाले. आणि शेवटी टेक्स्चर fill आणि पोस्टस्क्रिप्ट fill, हे बघा या इकडे पोस्टस्क्रिप्ट fill आहे, त्याचा नाव बदलू शकता, तो fill बदलू शकता. आता या इकडे उजवीकडे एक चौकोन काढला आहे. आता डावीकडील चौकोनातला fill तुम्हाला उजवीकडे घ्यायचा असेल तर प्रथम डावीकडे क्लिक करा आणि नंतर ह्या इकडे कॉपी प्रॉपर्टीज आहे त्याच्यावर क्लिक करा आणि डाव्या बाजूला आहे चौकोन त्याच्यावर क्लिक करा की डाव्या बाजूच्या fill प्रॉपर्टीज या उजव्या बाजूला घेतल्या जातील. याप्रमाणे तुम्ही कुठलाही fill कुठल्याही चौकोनात घेऊ शकता. असं हे interactive fill tool अतिशय उपयुक्त आहे आणि याच्यामध्ये बदल तुम्ही फार भराभर करू शकता.